We are, आम्ही आहोत. आयचे अनेक वचन we हे आहे. We हे प्रथम पुरुषवाचक अनेकवचनी सर्वनाम आहे. We are म्हणजे आम्ही आहोत किंवा आपण आहोत. We are एवढेच म्हणून पूर्ण अर्थ कळत नाही. त्यासाठी या शब्दांच्या पुढे आम्ही काय आहोत किंवा आम्ही कोण आहोत हे लिहावे लागते. खालील इंग्रजी वाक्यांचा सराव करा. We are farmers. आम्ही शेतकरी आहोत. We are Indians. आम्ही भारतीय आहोत. We are in the school. आम्ही शाळेत आहोत. We are in a hurry. आम्ही घाईत आहोत. We are ready. आम्ही तयार आहोत. We are the best. आम्ही सर्वोत्तम आहोत. We are intelligent. आम्ही हुशार आहोत.